माहिती अधिकाराखाली माहिती मागणाऱ्या तरुणाला उपसरपंचाच्या पतीकडून लोखंडी गज, दगड आणि लाथाबुक्क्याने मारहाण करण्यात आली आहे. केज तालुक्यातील कुंभेफळ येथील शेखर थोरात या तरुणाने ग्रामपंचायत अंतर्गत केल्या जाणाऱ्या कामाची चौकशी करण्याबाबत बीड जिल्हा परिषदेकडे तक्रार केली होती. तसेच कामाबाबतची माहिती अधिकाराखाली मागितली होती. त्याचे चलन भरलेली प्रत ग्रामपंचायत कार्यालयात घेऊन गेल्यानंतर कुंभेफळ येथील उपसरपंचाचे पती विष्णू थोरात आणि त्याचा भाऊ बालासाहेब थोरात या दोघांनी सदरील तरुणांचा मोबाईल फेकून देत लाथाबुक्क्यांनी मारहाण करत ग्रामपंचायतच्या बाहेर काढून गज आणि दगडाने मारहाण केली आहे. या प्रकरणी विष्णू थोरात आणि बालासाहेब थोरात या दोघांच्या विरोधात युसुफ वडगाव पोलिसात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला आहे. याच कामाबाबतची चौकशी करावी या मागणीसाठी 17 सप्टेंबर रोजी उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या ताफ्यासमोर शेखर थोरात आणि विशाल थोरात या दोन तरुणांनी ज्वलन.